आपले तिसरे गुरु मानत असत. त्याचप्रमाणे न्यायमूर्ती रानडे त्यांचे तत्कालीन सहकारी हे सुद्धा अनेक प्रसंगी त्यांचा सल्ला, मुलाचा मार्गदर्शन घेत, सल्ला घेत. अशा महात्मा ज्योतिराव फुले यांचं बालपण आपण विचार केला तर सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी त्यांचे पूर्वज राहत असावेत अशी इतिहासात नोंद आहे. त्या पूर्वजांना, त्यांच्या पणजोबांना, त्यांचं मूळ नाव खरं तर गोरे, परंतु त्यांना चौगुले अशी पदवी दिली होती. चौगुले म्हणजे कारकुनी आणि शेतसारा करणाऱ्या यांचा सहकारी. कुलकर्णी यांच्या अतिशय असह्य जाचामुळं या चौगुलेनी कंटाळून त्यांनी शेवटी त्याचं कुलकर्णी याचा शिरच्छेद केला, कंठस्नान घातलं आणि ते परंगता झाले. नंतर एका मोठ्या धनाढ्य व्यक्तीकडं त्यांचे वंशज माळीकाम करू लागले. माळीकाम करत असताना त्यांनी फुलांची बागेची अतिशय उत्कृष्ट अशी निगा केल्यामुळं त्यांना फुले हे नाव पडलं. मूळचे गोरे, नंतर यांना हे फुले असं नाव मिळालं. अशा या महात्म्यांनी पहिली शाळा, मुलीची पहिली शाळा ती अस्पृश्य अतिशूद्र अशा मुलीची शाळा सुरू केली होती. खरं तर मुलीची शाळा सुरू करणं हा त्या काळीचा मोठा सामाजिक भ्रष्टाचार समजला जायचा, मोठं पाप समजायचं आणि त्यात अतिशूद्र आणि अस्पृश्य मुलीसाठी शाळा सुरू करणं हे तर भयंकर संकट, सामाजिक संकट होतं असं त्या काळी उच्चवर्णीय समजत असत. या महात्मा ज्योतिराव फुले यांना बंडखोरीचं बाळकडू बहुधा लहानपणी मिळालेलं असावं. मला वाटतं संजयनी त्याच्या एका यूट्यूबमध्ये महात्मा फुलेच्या या एका प्रसंगाचं वर्णन केलेलं आहे. त्यांनी असं संजयनी काल असं सांगितलं की महात्मा फुले हे साधारण 20च्या दरम्यान असतील आणि त्या काळात त्यांना एका लग्नाला त्यांच्या ब्राह्मण मित्रांनी बोलवलं होतं. परंतु महात्मा फुले त्या मिरवणुकीमध्ये सर्व समोर वाटचाल करत होते, मिरवणुकीत सहभाग घेत होते. हा प्रसंग उच्चवर्णीयांना मानवला नाही, म्हणून त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले, त्यावेळेस महात्मा नव्हते, पण ज्योतिराव फुले यांचा घोर अपमान केला आणि त्यांना हाकलून लावलं. या एका प्रसंगामुळं त्यांच्या मनात बंडखोरीची पाळेमुळे रुजली असं म्हणलं जात आहे. आणि याच एका प्रसंगामुळं त्यांनी वडिलांना सांगितलं की असाच प्रसंग झालेला आहे. पण वडील फार समजूतदार होते. त्यांनी ज्योतिराव फुले यांना समजूतदारपणे घेण्यास सांगितलं आणि आपण शूद्र जमातीचे, आपण खालच्या जमातीचे, यामुळे तू जास्त काही बंडखोरी करू नकोस. त्यांनी त्या तात्पुरती समजूत घातली, परंतु या समजुतीमुळे त्यांना मन राहवलं नाही. म्हणून त्यांनी असा विचार रात्रभर तळमळ काढली आणि सकाळी असा विचार केला की आपल्याला जी सामाजिक क्रांती अपेक्षित आहे ती हत्यारांना नव्हे तर सामाजिक विचारांना आपल्याला ही साध्य करायची आहे.
त्याचमुळं त्यांनी भारतातील पहिली अशी स्त्रियांची शाळा सुरू केली. या शाळेमध्ये अतिशूद्र, अस्पृश्य, महार, मांग, चांभार अशा जमातील मुली शिक्षण घेत असत. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणं म्हणजे आता अगोदर सांगितल्याप्रमाणे हे महान पाप होते, सामाजिक भ्रष्टाचार होता. आणि त्यात अस्पृश्य, अतिशूद्र अशा मुलांसाठी शाळा सुरू करणं हे तर घोर सामाजिक अन्याय होता. म्हणून त्यांना शाळेत शिकवायला शिक्षक मिळत असत. म्हणून महात्मा फुले यांनी स्वतः अंकगणित, संस्कृत हे विषय शिकवायला घेतले आणि त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांना शिक्षण देऊन त्यांना शिक्षकी पेशा अवलंबायला सांगितला. हे तर त्याहूनही घोर पाप होते. त्यामुळं त्या कालीन सनातनी लोकांनी त्यांच्या वडिलावर दबाव आणून त्यांना घराबाहेर काढण्यात आलं. त्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी घर सोडलं. ही गोष्ट इतक्यावरच थांबली नाही, तर हा महात्मा याच ठिकाणी थांबला नाही, तर घोर अन्याय सहन करून सुद्धा आपली वाटचाल पुढे चालू ठेवली. महात्मा ज्योतिराव.